नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. आज आपण आलेलो आहे सातपुड्या पहाडामध्ये, घनदाट अशा जंगलामध्ये, ज्या ठिकाणी मोठमोठाले तपस्वी संत महात्मे ऋषी मुनी यांनी तपश्चर्या केलेली आहे. असं हे सातपुड्या पहाडाचं ठिकाण आहे. आता या सातपुड्या पहाडामध्ये हा घनदाट जंगल आहे, आपण बघू शकता. जिकडे तिकडे पूर्ण झाडं झुडपं, घनदाट जंगल, टेकड्या, उंच ठिकाण आहे. हे बघा रस्ते कसे आहे की इथं फक्त माणसं पायी चालू शकतात किंवा मोटरसायकल जाऊ शकते. हे बघा, जनावरांसाठी या ठिकाणी पाण्याची व्यवस्था फॉरेस्टवाल्यांनी केलेली आहे. इथं पाणी अडवा, पाणी जिरवा आहे. घनदाट असा हा एरिया आहे. मोठमोठाले उंच पहाड, टेकड्या आणि असे हे ठिकाण या ठिकाणी आहे. हे बघा मंडळी, आपण नदीमध्ये आलेलो आहे सध्या. ही नदी आहे. आता हे रस्त्यातून जायचं आहे आपल्याला. असे डेंजर डेंजर रस्ते आहे. या रस्त्यानं पैदल सुद्धा माणसाला चालता येत नाही. या रस्त्यानं फक्त मोटर साय मोटरसायकल फिरू शकते, असे हे रस्ते आहे. आणि या अशा घनदाट जंगलामध्ये आपण आज वारी करण्यासाठी आलेलो आहे, देवस्थानांचे दर्शन करण्यासाठी आलेलो आहे. चांगलं वाटते, एकदम आनंद वाटते अशा वातावरणामध्ये आलं. जिकडे तिकडे हिरवळ आहे. हे बघा, पूर्ण हिरवळ जंगल आहे जिकडे तिकडे आणि सुंदर वातावरण आहे. मोठमोठाले उंच पहाड, टेकड्या. आपण भाग्यवान आहे की अशा देशामध्ये व अशा क्षेत्रामध्ये आपला जन्म झाला. सुंदर अशा प्रकारचे आपल्याला पाहायला मिळणारे वन औषध्या या ठिकाणी मिळतात. मोठमोठाले पहाड आहे. ऋषी मुनी तपस्वी संत महात्मे यांनी तपश्चर्या केलेली आहे या ठिकाणांवर. हे बघा समोर हे पूर्ण पहाडी इलाका आहे. हे बघा समोर गड आहे. हे बघा, आता आपण आलेलो आहे एकट्या मारुतीच्या जवळ, म्हणजेच की हनुमंतरायाच्या जवळ. या ठिकाणी समर्थ रामदास स्वामी यांनी हनुमंतरायाची स्थापना केलेली आहे आणि असं हे ठिकाण आहे. हे बघा, आपण बघू शकता, हे एकट्या हनुमंतरायाचं मंदिर आहे. पूर्ण घनदाट जंगल आहे. हा सातपुड्या पहाड आहे आणि या सातपुड्या पहाडामध्ये हे असं रम्य ठिकाण आहे आणि जागृत हनुमंतरायाचं मंदिर आहे. समर्थ रामदास स्वामी यांनी या ठिकाणी तपश्चर्या केलेली आहे आणि या हनुमंतरायाच्या मूर्तीची स्थापना केलेली आहे. हे छोटीशी विहीर या ठिकाणी आहे. आपण बघू शकता की उन्हाळ्यामध्ये सुद्धा या विहिरीचं पाणी आटत नाही आणि विहीर जास्तीत जास्त पंचवीस फूट किंवा तीस फूट खोल असेल, पण तीस फुटावरच या ठिकाणी सुंदर अशा प्रकारे पाणी लागलेलं आहे विहिरीला.
हे बाजूनं छोटीसं एक नदी किंवा एक छोटासा नाला आहे असं वाटते. आता लगेच हनुमंतरायाचं दर्शन आपल्याला होणार आहे. हे बघा, हे आपली गाडी उभी आहे, इकडनं आपण आलो. तर हे हनुमंतराय आहे, या ठिकाणी असतात एकट्या मारुती म्हणून. जय बजरंगबली. मनोजवम मारुततुल्य वेगम जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. ओम ह्रीं नमः, ओम ह्रीं नमः. तर अशा प्रकारे मंडळी आपण दर्शन घेतलेलं आहे एकट्या मारुतीचं सातपुड्या पहाडामध्ये. इस्लामपूरवरून आतमध्ये हे मंदिर आहे, रम्य वातावरणामध्ये आहे. तर आपले कधी तर अवश्य या ठिकाणी दर्शनासाठी या हनुमंतरायाच्या. आता समोर आपल्याला जायचं आहे, समोर आपल्याला जायचं आहे उंबरदेवावर, ज्या ठिकाणी खूप मोठमोठाले तपस्वी महात्म्यांनी तपश्चर्या केलेली आहे. ते सुद्धा ठिकाण इकडंच सातपुड्या पहाडामध्ये आहे. त्या ठिकाणी आता आपल्याला जायचं आहे. हा समोरून रस्ता आहे, घनदाट जंगल आहे आणि जंगलामधून पहाडामधून फक्त मोटरसायकल किंवा पैदलच माणूस जाऊ शकते पायी, असे हे ठिकाण आहे. इकडे देवदरी आहे, पाहण्यासारखे बरेच ठिकाणं या सातपुड्या पहाडामध्ये आहे आमच्याकडे. तर तुम्हाला ते सुद्धा आम्ही दाखवूया. चला मग, हा रस्ता आहे, आता या रस्त्यानं आपल्याला जायचं आहे. दरवाजा बंद करू द्या.